पीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, राजन, केवळ मलाच नाही तर मला खात्री आहे आपल्या हिंदू हृदय सम्राटांना आणि धर्मवीरांना सुद्धा तुमचा अभिमान वाटत असेल. कारण ठाणं आणि शिवसेना, शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. काही जणांना मस्ती आले, त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे. ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे. आणि आज मला खात्री पटली की केवळ मी एकटाच नाही तर तुम्ही सगळे त्याचसाठी आलेला आहात. मगाशी संजय राऊत आपण जे बोललात ते खरं आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जाता येणं मला शक्य आहे तिथे तिथे मी जातोय. रस्त्यात गर्दी असते, सभेला गर्दी असते. परभणीची सभा काय, हिंगोलीची सभा काय, कालची धाराशिवची सभा, कोल्हापूरची सभा, हातकणंगले, सगळ्याच सभा. आणि कालची धाराशिव धाराशिवची जी सभा होती, अंगावरती रोमांच यावा, लाखो लोक, आणि आपण आईचा गोंधळ घालतो, गोंधळ ती आई तुळजाभवानी गोंधळाला आली होती असंच त्या सभेचं स्वरूप होतं. लोक पेटलेत, लोक चिडलेत, वाट बघतायत कधी एकदा आमच्या मतदानाची तारीख येते आणि यांना रिटायर नाही गेट आउट करण्यासाठी लोक आतुरलेली आहेत. गेट आउट, तडीपार. किती मस्ती आले. एक तर यांच्यामध्ये हिंमत नाही समोरासमोर लढायची, आणि माझ्या साध्या साध्या शिवसैनिकाला जो निष्ठावान आहे, तुमच्या पैशाने तो विकत घेतला जात नाही. आज सुद्धा त्यांचे संदेश येत आहेत, ये तुला सगळं सोडून देतो, पण मडवी तुरुंगात आहेत, भाजपात किंवा मिंद्याकडे जायला तयार नाहीत. आणि बघू ना आपण यांच्या तुरुंगाच्या भिंती किती मजबूत आहेत. कायद्याच्या दृष्टीने बोलतोय, तुरुंग नाही फोडणार मी, तुरुंग तसाच ठेवणार आहे, कारण उद्या ज्यांनी माझ्या मडवीला तुरुंगात टाकलं त्यांना मी त्या तुरुंगात टाकणार आहे.
संजय राऊत पण तसेच नाही झुकला. काय कराल, तुरुंगात टाकाल ना, टाका बघू तुमच्या तुरुंगाच्या भिंती किती जाड आहेत. आणि मला अभिमान आहे की तो स्वातंत्र्याच्या आधीचा काळ संपूर्ण देश प्रवाहपतित झाला होता, कोणी नाही, कोणी इंग्रजांच्या विरुद्ध बोलायला तयार नव्हतं. आणि तेव्हा एक महाराष्ट्राचा सुपुत्र त्यांनी ठणकावून विचारलं होतं आणि सांगितलं होतं भर कोर्टात, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्या लोकमान्यांना सुद्धा अभिमान वाटत असेल की अरे तो माझा महाराष्ट्र आज सुद्धा जागा आहे, आज सुद्धा ज्वलंत आहे, असंतोषाचे जनक. ज्या लोकमान्यांनी महाराष्ट्रात जन्मला जन्म घेतला तो महाराष्ट्र आज सुद्धा जो संपूर्ण देशात असंतोष भडकलेला आहे, त्या असंतोषाचा जनक हा लोकमान्यांचा महाराष्ट्र आज सुद्धा आहे. पण तेव्हा सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय हा प्रश्न त्यांनी विचारला होता, तो सुद्धा मराठीतनच. आजच्या सरकारला डोकंच नाहीये, त्या डोक्याच्या जागी नुसता खोका आहे हे आम्हाला माहिती आहे. हे खोकेबाज सरकार आहे, डोकेबाज सरकार नाहीये. आणि मी दर सभेत सांगतोय, ही माझी शिवसेना माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. हे माझे निवडणूक रोखे आहेत जे मी या निवडणुकीत वठवणार आहे. हे माझे निवडणूक रोखे आहेत आणि या निवडणूक रोख्यांवरती मोदीजी तुम्ही किती जुलम जबरदस्ती करा, यातलं एक सुद्धा बोगस नाही निघणार. हे सगळे अस्सल मर्द, जीवाला जीव देणारे हे शिवसैनिक मला शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले आहेत. आणि तुम्हाला काय वाटतं?